नमस्कार, माझे नाव निशा पालवे. माझ्या शाळेचे नाव माननीय विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रम शाळा वाघेरा. मी स्वच्छता मॉनिटर. आम्ही तुमच्या सामूहिक स्वच्छतेबद्दल नाटक सादर करीत आहे.
नमस्कार, माझे नाव सानिका बाळू गोडसे. माझ्या शाळेचे नाव माननीय विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रमशाळा वाघेरा, इयत्ता चौथी.
का ग, तू इथे का बर कचरा टाकला? तुला माहीत नाही का आपली शा- शाळा अस्वच्छ दिसते, कचऱ्याचं प्रमाण जास्त वाढतं? उचलून घे बरं तो कचरा.
याच्यापुढे मी कचरा खाली टाकणार नाही.
स्टार्ट. हां.
याच्यापुढे मी कचरा खाली टाकणार नाही. जर कुठे कचरा दिसला तर तो मी कचरा कुंडीत टाकेन. वहीचे पानं फाडणार नाही.
माझ माझी शाळा सुंदर शाळा.
स्टार्ट. हां.